आर्या गुरुकुल या शाळेमध्ये मला आज प्रमुख पाहुणे म्हणून आज मला इथे बोलवण्यात आलं होतं. आणि खरं सांगतो, म्हणजे मी आतापर्यंत खूप शाळेमध्ये जाऊन आलो, भारत आणि भारताच्या बाहेर पण जाऊन आलो, पण आज जे मला इथे आज जे आपण मी मुलांचं जे बघितलं इथे, जे संयोजक जे होता किंवा मुलांद्वारा, म्हणजे मुलांनीच ते स्वतः ऑर्गनाईज केलं होतं, त्यांचा प्रोग्राम होतं. आणि सर्वात चांगलं, जनरली काय असतात, दुसऱ्या शाळेमध्ये मी बघितलं आहे ते बॉलिवूड किंवा हॉलिवूड गाण्यावरती त्यांचा डान्स असतं, पण इथे त्यांनी स्वतः क्रिएट केलं होतं. ही गोष्ट मला आवडली. आणि जे थीम होता, हे जे थीम होता the great Kapok tree, हे जे जिमी म्हणून एक लेखिका होती, त्यांच्याद्वारे एक लहान छोटंसं, म्हणजे एकदम छोटीशी स्टोरी होती, पण त्या स्टोरीला 2.5 तास आणि एकदम इमोशनली ह्याच्यामध्ये म्हणजे त्यांनी ते प्रस्तुत केलं आहे, ते खूप चांगलं झालं आहे. दुसरं जे गोष्ट आहे की जे मेसेज गेला, जे पॅरेंट्स जे आज इथे मला वाटतं कमीत कमी 250पेक्षा जास्त पॅरेंट्स इथे होते आणि सर्वांना जे आमचे जे मलिक सर आहे, डॉक्टर भारत मलिक सर आहे, जे ट्रस्टी आहे, त्यांच्याद्वारा जे मेसेज गेला आहे पूर्ण अंबरनाथमध्ये की कमीत कमी माणसाने एक झाड तरी लावलं पाहिजे आणि ते मेसेज आज या मुलांनी आपल्या परफॉर्मन्सने दिलेलं आहे. तर खरंच मी स्वतःला सौभाग्य म्हणजे भाग्यशाली मानतो की मी आज इथे प्रमुख अतिथी म्हणून आलो होतो आणि मला हे पूर्ण प्रोग्राम म्हणजे सुरुवातपासून ते शेवटपर्यंत मला पूर्ण बघायला मिळालं. धन्यवाद.